नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गौरी गणपतीच्या फराळामध्ये बनवणार आहोत चिरोटे. चिरोटे दोन पद्धतीने करता येतात, एक साखर पेरून आणि दुसरे पाकातले. आज आपण भरपूर लेयर्स असलेले आणि खायला खुसखुशीत असे चिरोटे बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण दोन वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये घालण्यासाठी तूप घेतलं आहे आणि पीठ मळण्यासाठी दूध घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेऊया. तसेच घेतलेलं तूप पण त्यामध्ये घालून घ्यायचं. तूप जे आहे ते पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. चार ते पाच मिनिटं तूप आहे ते पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये लागेल तसं दुधाचा वापर करून पीठ मळून घेऊयात. दुधाऐवजी मग तुम्ही पाण्याचाही वापर करून पीठ मळू शकता. चिरोटेचं पीठ मळताना दूध वापरलं तर चिरोटे लगेच खराब होत नाहीत, कारण आपण हे चिरोटे तळून घेत असतो. पीठ जे आहे ते चांगलं मळून मळून मऊसूत करायचं. पीठ मळताना घट्टच मळायचं. पीठ आहे ते मळून झालेलं आहे. आता पीठ पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवूयात. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण त्याला लावण्यासाठी साठा तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे आपण दोन चमचे तूप घेतलं आहे. सर्वात आधी आपण घेतलेलं तूप आहे ते चांगलं फेटून घ्यायचं. तूप चांगलं फेटून झालं की त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊयात. हे सर्व चांगलं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर तुपामध्ये चांगलं फेटून घ्यायचं. एकीकडे आपलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता आपण ते लाटायला घेऊयात. पंधरा ते वीस मिनिटं पीठ आहे ते चांगलं भिजून घेतलं आहे. पिठाचे समान साईजचे गोळे करून घेऊयात. इथे आपले टोटल सहा गोळे तयार करून झालेले आहेत. त्यातील एक लाटी आहे ती लाटायला घेऊयात. पीठ चांगले भिजलेले असल्यामुळे लाटी लाटताना आपल्याला पिठाचा किंवा तेलाचा वापर करावा लागला नाही. मैदा असल्यामुळे लाटताना पोळी थोडीशी श्रिंक होते. लाटी आहे ती योग्य प्रमाणात जेवढी लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची. अशा प्रकारे आपली पारी लाटून झालेली आहे. लाटून झालेली पारी आहे ती प्लेटमध्ये काढून घेऊयात. राहिलेल्या सर्व लाट्या लाटून घेऊयात. आता आपण रोल तयार करून घेऊयात. लाटून झालेल्या पोळीवरती आता आपण साठा लावून घ्यायचा. सर्व बाजूनी साठा आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा. तयार केलेली दुसरी पोळी आता त्यावरती ठेवायची. सेम तसेच त्यावरती पण साठा लावून घ्यायचा. सर्वात शेवटी आता आपण तिसरी पोळी ठेवूयात, त्याला पण साठा लावून घेऊयात. इथे आपण तीन पोळ्यांचा रोल करून घेणार आहोत. जेवढ्या जास्त पोळ्यांचा रोल करून घेता येईल तेवढे आपल्या चिरोट्यांना लेअर्स चांगले येते. सुरुवातीपासूनच घट्ट असं रोल करत जायचा. घट्ट रोल प्रेस केला की त्यामध्ये एअर आहे ते कुठे राहत नाही. सर्व बाजूनी रोल आहे तो चांगला रोलिंग करून घ्यायचा. आता आपण त्याचे काप करून घेऊयात. साईडची जी कडा आहे ती थोडीशी काढून घेऊयात. साधारणपणे अर्धा इंचचे काप करून घ्यायचे. राहिलेल्या पोळ्यांचे पण आता आपण रोल तयार करून घेऊयात. आपले काप तयार करून झालेले आहेत. आता आपण लाटी लाटायला घेऊयात. सर्वात आधी घेतलेली लाटी आहे ती हाताने प्रेस करायची आणि लाटायला घ्यायची. एका साईडनेच ती लाटायची, त्याची साईड पलटी करायची नाही. मीडियम साईजमध्ये चिरोटे लाटायचे.
आपला चिरोटा लाटून झालेला आहे. लाटून झालेले चिरोटे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आता आपण राहिलेले सर्व चिरोटे लाटून घेऊयात. अशा पद्धतीने आपले सर्व चिरोटे बनून तयार झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. एक एक करून त्यामध्ये आता चिरोटे तळून घेऊयात. तेलात टाकल्या टाकल्या आपल्या चिरोट्यांचे लेअर चांगले फुलले आहेत. एका साईडने चांगले भाजून झाले की आपण साईड पलटी करून दुसऱ्या साईडने पण ते चांगलं भाजून घ्यायचं. चिरोटे तळून झालेले आहेत. तेल निथून ते काढून घेऊयात. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवायची, जास्त हाय करायची नाही. राहिलेले सर्व चिरोटे आहेत ते तळून घेऊयात. अशा प्रकारे आपले चिरोटे तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्याला किती छान असे लेअर सुटले आहेत. आता त्यावरती साखर पेरून घेऊयात. गाळणीच्या साहाय्याने त्यावरती साखर पेरणार आहोत. अशा पद्धतीने सर्व चिरोट्यांवरती साखर पेरून झालेली आहे. साधारणपणे आपले वीस ते बावीस चिरोटे बनून तयार झालेले आहेत. चिरोट्यांना भरपूर लेयर्स येतातच, तसेच ते खायलाही खुसखुशीत होतात. अशा प्रकारे आपण गौरी गणपतीच्या फराळांसाठी किंवा दिवाळी फराळासाठी तसेच एखाद्या सणावारासाठी आपण चिरोटे बनवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.